नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बनावट नोटा तयार करणारी टोळी जेरबंद. दोन लाख चोवीस हजार रुपयांच्या बनावट नोटांसह दोन लाख चौऱ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात बनावट भारतीय चलनी नोटा तयार करून बाजारात खपवणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सापळा रचून जेरबंद केलंय. या कारवाईत दोन लाख चोवीस हजार दोनशे रुपयांच्या बनावट नोटा, सत्तर हजार सातशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्याचं साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी वाढत्या बनावट नोटा प्रकरणांवर अंकुश ठेवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पथकानं तपास सुरू केलाय. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नारायण टॉकीज परिसर, इचलकरंजी इथं सापळा रचून अनिकेत विजय शिंदे, वय चोवीस, राहणार इचलकरंजी याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडून बनावट बनावट नोटा मिळाल्यानंतर घरात पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. तेथे शंभर रुपयांच्या दोनशे ब्याऐंशी व पाचशे रुपयांच्या तीनशे ब्याण्णव बनावट नोटा तसेच छपाईसाठी लागणारं साहित्य मिळून आलंय. या प्रकरणात अनिकेत शिंदे याचे दोन साथीदार राज रमेश संधी, वय एकोणीस, राहणार शहापूर इचलकरंजी व सोएब अमजद कलावंत, वय एकोणीस, राहणार गावभाग इचलकरंजी यांनाही अटक करण्यात आली आहे. तिघांविरुद्ध इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून बनावट नोटांचं उत्पादन व विक्री नेटवर्कबाबत पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पथकातील संतोष बर्गे, प्रदीप पाटील, वैभव पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, गजानन गुरव, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, राजू कांबळे, अरविंद पाटील, समीर कांबळे आणि वैभव जाधव यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.